नमस्कार, आज आपण बनवूया फक्कड अशी दाण्याच्या कुटाची आमटी. दाण्याच्या कुटाच्या आमटीसाठी लागणारं साहित्य आहे अर्धा कप दाण्याचं कूट, थोडंसं चवीपुरतं मीठ, साखर, 2 मिरच्या आणि अर्धा कप पाणी. हे सगळं तुम्ही मिक्सरमधनं वाटून घ्या. हे आपलं वाटण बेस असतं दाण्याच्या कुटाच्या आमटीसाठी. तुपाची फोडणी घालायची असते. तुपाच्या फोडणीत जिरं घाला, 2 ते 3 आमसुलं लागतील नंतर घालायला. आपण केलेलं वाटण घाला. त्याच्यानंतर मग थोडीशी कोथिंबीर, 2 कप पाणी आणि मग आमसुलं घालून एक 5 मिनिटांची उकळी द्यायची आणि उकळी झाल्यावर मग आपली आमटी तयार होते. ही आमटी तुम्ही वराच्या तांदूळाच्या भातासोबत, भाकरीसोबत किंवा आपल्या साध्या भातासोबतही खाऊ शकता. श्रावणी सोमवार जेव्हा जेव्हा असतो तेव्हा तेव्हा ही आमटी केली जाते. तुमच्याकडे दाण्याच्या कुटाची आमटी कशी करतात हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा हां. अच्छा.